चाळीशी चाळीशीवरती लोक भरभरून बोलत असतात आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये याविषयी भीती दाटून आलेली असते. पण खरं तर चाळीशी म्हणजे आपल्या वयाचं मध्यांतर असतं आणि यामध्ये बराचसा हा खडतर जीवन प्रवास असतो. आत्तापर्यंतच्या आयुष्यामधला हा सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो, कारण आपली मुलं दहावी बारावीच्या परीक्षांना असतात किंवा करिअरचे त्यांच्या प्रश्न असतात, स्वतःच्या नवऱ्याचा बिझनेसचा व्याप किंवा नोकरीचं प्रमोशनचं बढती, त्यामुळे त्याचं घराकडे होणारं तुमच्याकडे होणारं दुर्लक्ष हे थोडंसं कारणीभूत असतं. त्याचप्रमाणे सासू सासरे किंवा आपले स्वतःचे आईवडील यापैकी कोणाच्या ना कोणाच्या तरी आजारपणं चालू असतात, दवाखाना जाणं येणं, त्यातून पुन्हा पाहुणे रावळे, सणवार, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कामाचा व्याप सांभाळता सांभाळता, घर सांभाळता सांभाळता, तुमचा जर काही बिझनेस असेल तर त्याकडे लक्ष पुरवता पुरवता ही सुपरवुमन सध्या थोडी चिडलेली, वैतागलेली, थकलेली दिसून येते. ह्याकडे तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? कारण तिला काय बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागत आहे आणि त्यातून तिची प्रचंड चिडचिड होत आहे. ती सतत काहीतरी कोणावर तरी वैतागलेली असते आणि यातून तिला मानसिक त्राससुद्धा होत असतो. मग अशा काय चुका तिच्या हातून होत आहेत ज्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये ही चिडचिड झालेली आहे, याकडे आज मी तुमचं थोडंसं लक्ष वेधणार आहे. आणि या चुका जर आपल्याला समजल्या तर त्यावरती उपाय जाणून घेणं आपल्याला नक्कीच सोपं जाणार आहे. आणि नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर, एक मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ कोच. माझ्या Manjulvaani या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चला आपल्या विषयाकडे वळूया. चाळीशीमध्ये स्त्रियांच्या जीवनात खूप बदल घडत असतात. तिच्या जीवनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उलथापालथ होत असते आणि अशा वेळेस तिच्या हातून काही चुका घडू शकतात आणि या चुका जाणून घेऊयात. तर त्यातील सर्वात पहिली चूक आहे की सोशल मीडियाचा अतिवापर. आता आपण थोडेसे स्वतःला आपण थोडे मोठे झाल्यासारखं वाटत असतं, थोडी मोकळीक मिळालेली असते, हातामध्ये स्मार्टफोन असतो, त्याच्यावरती कोणी रोकटोक लावणारं कोणी नसतं आणि त्यामुळे आपला सोशल मीडियावरती वावर थोडंसं जास्ती वाढलेला आहे. आणि मग आपण दिवसातले जवळजवळ दोन चार पाच तास सोशल मीडियावरती वावरत असतो, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये, जसं की व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, या माध्यमातून आपण लोकांशी कनेक्ट होत असतो. आणि मग कधी कधी काय होतं ना की याच्या अतिवापरामुळे त्याचे धोकेसुद्धा आपल्याला निर्माण झालेले दिसतात, कारण सध्या सायबर क्राईमचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. यामध्ये या मध्यमवयीन स्त्रियांना टार्गेट करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण त्यांना टार्गेट करणं त्यांच्या दृष्टीने जास्त सोपं आहे. कारण कसं आहे, थोडंसं घुसमट असते, थोडा वैताग असतो आणि त्यातून सुटकारा म्हणून आपण या क्षेत्राकडे पाहत असतो. मग साहजिकच कोणीतरी जेवलीस का या प्रश्नापासून सुरू होणारा प्रवास भेटायचं का इथपर्यंत कधी पोचतो हे सुद्धा लक्षात येत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या नको त्या जवळीक दाखवणाऱ्या व्यक्तींना ताबडतोब बाहेरचा रस्ता दाखवायला आपण शिकलं पाहिजे. तसंही स्त्रियांना सिक्स्थ सेन्स खूप चांगला असतो, त्यांना चांगल्या वाईटाची समज पटकन येते, पण कधीकधी आपल्या टेन्शनमध्ये, आपल्या मूड स्विंग्समध्ये आपण ही गोष्ट हरवून हरवून जातो. आणि त्यामुळे प्रामुख्याने या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या की नको त्या व्यक्ती जर जवळ येऊ पाहत असतील तर त्यांना कसं रोखायचं हे सुद्धा आपल्याला समजलंच पाहिजे. आपण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी सांगणार आहे की आपण इन्व्हेस्टमेंटकडे दुर्लक्ष करतो का? आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर आपल्या मिळकतीतला काही थोडासा हिस्सा आपण आपल्या पुढच्या म्हणजे आपल्या कठीण काळामध्ये आपल्याला कामाला यावा म्हणून त्यासाठी आपण गुंतवलेली असते, ती गुंतवणूक असते आपली. आणि या अशा प्रकारची गुंतवणूक आर्थिक तर आपण करतच असतो, म्हणजे पतीचा आपला जो काही पगार आहे, जो काही आपला महिन्याचं इन्कम आहे त्यातला काही भाग आपण इन्व्हेस्ट करत असतो पैशाचे. पण मी म्हणते की आपण भावनिक इन्व्हेस्टमेंट केलेली आहे का? आता कसं आहे ना की आपल्याला या काळामध्ये आनंदी राहण्यासाठी आपल्या परिवारासोबत आपल्या चांगलं बॉन्डिंग असलं पाहिजे आणि त्याबरोबरच आपण सगळीकडे म्हणजे आपले मित्रमैत्रिणी असतील, काही अशा जवळच्या व्यक्ती आपल्या आयुष्यात असणं अत्यंत आवश्यक आहे की जेव्हा आपल्याला खूप त्रास होतोय, काहीतरी सांगायचं आहे, काहीतरी शेअर करायचं आहे, अशा वेळी आपली जवळची व्यक्ती आपल्याजवळ असली पाहिजे. आणि अशा दृष्टीने तुमच्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत का? आपल्या मैत्रिणी असतील, बहिणी असेल किंवा आई असेल किंवा अगदी सासूशी सुद्धा तुम्ही इतके चांगल्या प्रकारे मैत्री करू शकता की त्यांच्याशी सुद्धा आपण आपल्या मनातलं सगळं हितगुज बोलू शकू. आपला पती त्यालासुद्धा आपण मोकळेपणाने, आपली मुलं असतील त्यांच्याशी सुद्धा आपण तुमच्या भावना तुम्ही शेअर करू शकता का? इतकं तुमच्यामध्ये बॉन्डिंग आहे का याचा विचार नक्कीच केला पाहिजे. आणि ते जर नसेल तर ते त्या दृष्टीने आपल्याला पावलं उचलली पाहिजेत, कारण हीच सुरुवात आहे. चाळीशीमध्येच जर तुम्ही मुलांकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या पन्नाशी साठी सत्तरीमध्ये मुलं तुमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी बॉन्डिंग आत्तापासून वाढवायचं आहे. पतीशी आपलं नातं खूप चांगलं असलं पाहिजे, म मैत्रीचं नातं आपल्याला राखता आलं पाहिजे. कारण कसं आहे ना, एकतर त्या तुम्ही मूड स्विंग्स, हार्मोनल चेंजेस यामुळे पती पत्नीतलं नातंसुद्धा अशा दुरावल्यासारखं दिसत आहे. आणि जर सेक्स लाईफ तुमचं चांगलं नसेल तर त्याचा परिणाम निश्चितपणे तुमच्या मूडवरती होत असतो. त्यामुळे ते सुद्धा चांगलं राखणं हे आता आपल्या हातात आहे.
लग्नानंतरचे सुरुवातीचे जे वर्ष असतात त्यात आपसुकच एक प्रकारची ओढ असते, नात्यामध्ये ओढ असते, शरीराला ओढ असते आणि त्यामुळं ते सगळं सुरळीत चालू असतं. पण आता आपले इगो थोडेसे बेडरूमच्या बाहेरच ठेवलेले बरे. आपले प्रॉब्लेम्स जे काय आहेत, भांडण आहेत, ते आपण बेडरूमच्या बाहेर ठेवायचे आहेत. एकदा बेडरूममध्ये आल्यानंतर दोघांनी पण एकमेकांशी अत्यंत मैत्रीपूर्ण वातावरणामध्येच राहिलं पाहिजे आणि तरच तुमचे मधुर संबंध राहतील. आणि अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट जर आपली आपल्या नात्यामध्ये आपण केलेली असेल तर नक्कीच आपल्या अवघड काळामध्ये, आपल्या जेव्हा आपल्याला खूप त्रास आहे, अडचण आहे, मा मानसिक आधाराची गरज आहे, अशा वेळेस याचा नक्कीच आपल्याला उपयोग होत असतो आणि त्यामुळं त्या दृष्टीने तुम्ही विचार करायला हवा. दुसरा मुद्दा आहे की आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे आपण लक्ष देत नाही, खूप दुर्लक्ष करतो. आता या वयामध्ये आपल्या शरीरामध्ये खूप हार्मोनल चेंजेस होत असतात, मूड स्विंग्स होत असतात आणि या एकूणच हार्मोनच्या चेंजेसमुळे आपल्या वजन वाढ होणे, केस गळती होणे किंवा शरीरावरती पिगमेंटेशन, सुरकुत्या यायला सुरुवात होते, अनावश्यक केस चेहऱ्यावरती दिसू लागतात आणि या समाजात वावरत असताना या सगळ्या गोष्टींचं ओझं वाटायला लागतं. आणि मग एकतर मेकअपच्या थराखाली स्वतःला लपवता लपवता, स्वतःला मेंटेन करता करता ती स्त्री इतकी थकून जाते की तिची चिडचिड अजूनच वाढते. त्यामुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. दिसतो कसं यापेक्षा आपण फिट राहण्याकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि यासाठी आपलं मंथली चेकअप केलं पाहिजे. इयरली तर मी म्हणते संपूर्ण बॉडीचं आपण एकदा चेकअप करून घेतलं पाहिजे, कारण याच वेळी एखादी गाठ वगैरे जर आपल्या शरीरामध्ये आढळून आली तर त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणजे आपले कॅन्सरसारखे पुढचे संभाव्य धोके आपल्याला टाळता येऊ शकतील आणि त्या दृष्टीने आपल्या शरीराकडे लक्ष द्या. आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपल्या घराचं आरोग्यसुद्धा आपण चांगलं ठेवू शकत असतो आणि त्यामुळे स्वतःच्या शरीराकडे, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देण्याचं अजिबात कुचराई करू नका. ताबडतोब काही आढळलं तर डॉक्टरांची मदत घ्या, त्यांच्या सल्ल्यानेच तपासण्या करा. वेळोवेळी डॉक्टरांना व्हिजिट करणं, डेंटल चेकअप करणं किंवा आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी, आपल्या हार्मोन्ससाठी काही त्यांनी जर इंजेक्शन्स वगैरे सुचवलेले असतील तर त्या पद्धतीने ती थे ती ती थेरपी घेत राहणं आपल्याला गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे की आपण जेवणाकडे लक्ष देत नाही. आपलं स्वतःचं खाणंपिणं आपण अत्यंत दुर्लक्ष केलेलं असतं, कारण कसं आहे ना की आपण सगळ्या घराची काळजी वाहत असतो आणि त्यामुळे आपण आपल्यासाठी काहीतरी स्पेशल करून खाणं किंवा आपल्या शरीरासाठी आपल्याला जे आवश्यक आहे त्या गोष्टी आपण पुरवतो का ह्याकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळच नसतो, कारण स्वतःसाठी कधीतरी काही करून खाणं हे आपल्याला अत्यंत मोठं पाप वाटत असतं.
बरं, तेही जाऊ देत. कधी कधी काय होतं, आपल्या हे मूड स्विंग्समुळे, टेन्शनमुळे आपल्या जेवणावरचं लक्ष, एकतर आपण निकृष्ट दर्जाचं खायला शिकतो, त्यातून जेव्हा आपल्याला स्ट्रेस असतो तेव्हा शरीराची डिमांड असते की काहीतरी चमचमीत खावं किंवा काहीतरी गोड खावं. गोड खाण्याचं क्रेविंग्स वाढायला लागतं आणि त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोड खाण्याकडे आपला कल वाढलेला असतो आणि त्यातूनच मग बी पी, शुगरसारखे आजार आपल्या वाटेला येतात. स्किन सॅगी दिसायला लागते, स्किनवरती पिगमेंटेशन यायला लागतं आणि या सगळ्यांची कारणं आहेत की डाएटमध्ये आपल्या झालेली उलथापालथ. मग आपण आपल्या डाएटकडे अत्यंत लक्ष दिलं पाहिजे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, अत्यंत हलकं आहार, संध्याकाळी सातच्या आत आपलं जेवण झालेलं असावं आणि पाणी भरपूर पिलं पाहिजे. शरीरात आपल्याला जर तापमान मेंटेन करायचं असेल, शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढायचे असतील, एकूणच आपली तब्येत जर चांगली ठेवायची असेल तर पाणी हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त पाणी पिण्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ही गोष्ट एक खूप खरं तर साधी आहे, म्हणजे पाणी प्या ही खरं तर सांगायसारखी पण गोष्ट नाही आहे, पण ती अत्यंत दुर्लक्षित होणारी गोष्ट आहे. आपण वेळोवेळी प्रामुख्याने लक्ष देऊन तहान नसताना सुद्धा ठराविक वेळेमध्ये ठराविक एक ग्लासभर पाणी आपण पिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या खाण्यामध्ये अंकुरित मूग, मटकी ह्यासारखे प्रोटीन्स आहेत का, हिरव्या पालेभाज्या आहेत का, फळं आहेत का, सुकामेवा आहे का, तीळ, जवस यासारखे उपयुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट केले पाहिजेत. कारण या वयामध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, अनेक जीवनसत्व याबरोबरच प्रोटीन्सची सुद्धा खूप गरज असते. नाहीतर ऑस्टिओपोरोसिससारख्या गोष्टी आपल्या मागे लागू शकतात. हाडांची दुखणे, कारण मुळात आता या वयानंतर हळूहळू रजोनिवृत्ती येऊ लागते आणि त्यानंतर आपली हाडं ठिसूळ होण्याकडे आपली शरीराची प्रकृती झुक झुकत असते आणि त्यामुळं त्याला रोखण्यासाठी आपण आपल्या आहाराकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. दुधाचा वापर केला पाहिजे, दुधाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये समाविष्ट केले पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण आहाराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ही गोष्ट आहे की व्यायामाचा अभाव. आता अनेक स्त्रियांचं असं म्हणणं असतं की आम्हाला व्यायामासाठी वेळच मिळत नाही, कारण आम्ही एवढे थकून जातो घराघरादाराचं करताना, नोकरी करताना, बिझनेस करताना किंवा एकूणच सगळं. जरी ती हाऊसवाईफ असेल तरी तिला असंख्य कामं असतात आणि त्यातून तिला असं वाटत असतं की आपल्याला व्यायामासाठी वेळच मिळत नाही. पण ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुमच्या मनात जर असेल, जर तुम्ही ते प्रायोरिटी जर तुम्ही ठरवलेली असेल कामाची, तर तुम्हाला व्यायामासाठी अर्धा ते एक तास वेळ काढणं अगदीच अशक्य नक्कीच नाही आहे. आणि त्यामुळे आपण व्यायामाला महत्त्व दिलं पाहिजे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे. किती वेळ लागतो हो? हार्डली बारा ते पंधरा मिनटामध्ये तुमचे बारा पंधरा सूर्यनमस्कार घालून होतात. थोडंसं स्ट्रेचिंग, थोडं सूर्यनमस्कार आणि एक पंधरा मिनटाचा प्राणायाम, एवढासुद्धा तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला अत्यंत आवश्यक असा व्यायाम आहे.
त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपली तब्येत, आपलं मन, आपलं शरीर स्वास्थ्य जर तुम्हाला उत्तम राखायचं असेल आणि एकूणच दिवसभरात लागणाऱ्या कामासाठी जर तुम्हाला अधिक ऊर्जा हवी असेल, तुमचं शरीर तुम्हाला लवचिक बनवायचं असेल तर त्यासाठी व्यायामाशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. आपल्याला असं वाटत असतं की व्यायाम केल्याने आपण थकून जाऊ, ही चुकी, हा गैरसमज आहे तुमचा. तुमचा शरीराचा तुम्हाला स्टॅमिना वाढवण्यासाठी, तुमची कामाची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी तुम्हाला या व्यायामाचा नक्कीच उपयोग होतो आणि त्यामुळे व्यायामाला पर्याय नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, तुमच्या बहिणी, नातेवाईक, सुना, लेकी सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, thank you.